या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क. छत्रपती राजश्री शाहू महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संचलित शाहू गणपती उत्सव मंडळ यांच्या वतीने महाप्रसादाचे कार्यक्रम करण्यात आले होते. यावेळी शाहू गणपतीचे आरती माननीय सोलापूर शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस राजन माने साहेब तसेच युवा नेते माननीय अमोल रॉकी बंगाळे यांच्या शुभ हस्ते व छत्रपती शाहू महाराज संस्थेचे संस्थापक नागेश भाऊ इंगळे, प्रकाशदादा प्रतिष्ठानचे संस्थापक सौ स्मृतिताई इंगळे यांना बाय ग्रुपचे संस्थापक रामशाखा जाधव, सभा अध्यक्ष रोहन काळे, गणेशोत्सव अध्यक्ष राहुल काळे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडले. या संस्थेतील रोहन काळे, अभिजित रेळेकर, सुनील शाखा, भैया उडानशिव, भीमा शिंदे, दीपक वाल्मिकी, रजनीकांत गायकवाड, हरीश गायकवाड, अनिल घट, कांबळे, नितीन राजपूत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जांबाज इंगळे व आभार प्रदर्शन राहुल वालकोट यांनी केले. यावेळी महाप्रसादाचे लाभ सर्व महिला व नागरिकांनी घेतला.
बहुसंस्था संचलित शाहू गणपती हुडको कॉलनी उत्सव इथे आयोजित केलेला आहे आणि आज मी इथे येऊन बघतोय, आपल्याला जसा उत्सव लोकमान्य टिळकाने करायला सांगितला त्या प्रकारे आपण करत आहात. कुठलाही हे गोंधळ गोंगाट न करता आपल्याच लोकांना जेवण देणे, अन्नदान देणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेणेकरून जे सामाजिक कार्यक्रम आपण राबवत असाल, जो उत्सव लोकमान्य टिळकांनी आपल्याला सांगितलं त्यावेळेस स्वातंत्र्य मिळवणे हा उद्देश होता, सगळे लोक आता पण आपली समाजव्यवस्था कशी सुधरेल या दृष्टीनं आणि तुमची खरंच संस्थेचं नाव छत्रपती शाहू महाराज आहे. छत्रपती शाहू महाराजांनी ज्या काम चालू केलं ते काम तुम्ही पुढं चालू ठेवावं असं मी आपल्याला आवाहन करतो. आणि आज गणपती उत्सवाच्या सगळ्या कॉलनी समस्त बंधू कॉलनी बंधूंना आणि आपल्या सोलापूरवासियांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडं लांब होतो, ते काय शब्दात सांगता येणार नाही. साहेब आत्ता येऊन पूजा करून गेले. नागेशभाऊ इंगळ्याबद्दल सांगायचं जर झालं, आमच्या मोठ्या बंधूबद्दल जर सांगायचं झालं तर सर्व धर्म समभाव मानणारा हा नेता आहे. मी बघतोय देवीचा असेल, सगळ्या पद्धतीने सगळ्या समाजाला घेऊन करते. मुसलमान समाजाचा रोजा असेल, इफ्तियार पार्टी असेल, सर्वांना घेऊन करते. आंबेडकर जयंतीचा थाटामाटात मोठी मिरवणूक करते. गणपतीचा उत्सव एवढ्या मोठ्याने अन्नदान करून तुम्ही करता, ही खूप मोठी गोष्ट आहे. हे अन्नदान करणं म्हणजे ह्या खूप मोठे दोन दोन तुम्हाला एक देवांचा, बुद्धांचा पण आशीर्वाद आणि तुम्हाला गणपती बाप्पांचा बी आशीर्वाद आहे. कारण अन्नदान श्रेष्ठदान हे गौतम बुद्धांनी सांगितले की अन्नदानासारखं दुसरं कुठलं जगात कुठलं कर्म नाही. ते कर्म तुम्ही आज गणेशोत्सव निमित्त तुम्ही करता, ह्याचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लागेल. ही सगळी जमलेली जनता ही तुमच्या प्रेमापोटी आलेली आहे आणि ह्यांना तुम्ही आल्याबद्दल महाप्रसाद वाटप करून त्यांचा आशीर्वाद तुम्हाला आज गणपती बाप्पाचा पण आणि जेवढे हे सगळे इथे भक्त आलेले आहेत त्यांनी जे महाप्रसादाचं ग्रहण केलेलं आहे त्याचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लाभेल. आणि मला असं वाटत नाही ह्या भागामध्ये नागेश भाऊ इंगळे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.